महाराष्ट्राची भाकरी खाऊन गुजरातची चाकरी करायची असेल तर मत मागायला तिकडे जा अमोल कोल्हे तरुणांच्या महाराष्ट्राची भाकरी खाऊन गुजरातची चाकरी करायची असेल तर मत मागायला तिकडे जा असं तरुणांनी सांगायची वेळ आली आहे असं खासदार अमोल कोल्हे यांनी शिवस्वराज्य यात्रा निमित्त चोपडा इथे मार्गदर्शन करताना सांगितले शिवस्वराज्य यात्रा आज चोपडा इथं आली होती यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील खासदार अमोल मंत्री गुलाबराव देवकर माजी आमदार कैलास पाटील यांच्यासह पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते जळगाव जिल्ह्यातून शिवस्वराज्य यात्रेला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे मव्यमध्ये कुठेही रस्ती नाही अशी प्रतिक्रिया यावेळी खासदार अमोल कोल्हे यांनी दिली आहे